नमस्कार, मी यश माधव, कोकण विजन न्यूजमधले आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्याकडे शेरल्यातील मानसी सावंत या आहेत. युद्धजन्य परिस्थितीमध्ये तोंड देताना युक्रेनमध्ये एवढं मोठं युद्ध असतानाही तिने MBBS पूर्ण केलेलं आहे. कशा पद्धतीने त्यांनी ते MBBS पूर्ण केलं, अक्षरशः कानावर टवकाळणारा बमबारी होत होती, त्याच्यानंतर विमानाचे घनघोर असे कर्णपटलावर बसणारे आवाज येत होते, तरी पण त्याला ती सामोरी जाऊन प्रशासनाचा कुठेतरी त्यांच्यावर असणारा दबाव किंवा ते सगळं होत असतानाही त्या शिक्षणाला इम्पॉर्टंट समजून त्याने त्या शिक्षणावर मात करून आज MBBS पूर्ण झालेली आहे. त्या निमित्ताने आम्ही आज तिच्यासोबत त्या ठिकाणची काय माहिती आणि तिचं शिक्षण कशा पद्धतीने ते केलं ते थोडंसं तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार मानसीजी, तुम्ही MBBS झाला त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स. आमच्या कोकण विजन न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप धन्यवाद, आभार. कारण ही परिस्थिती खूप युद्धजन्य होती. मला सांगा, स्टार्टिंगला तुम्ही ज्या सुरुवातीला गेलात त्यावेळी परिस्थिती कशी होती आणि कशा पद्धतीने गेला होतात?
मी 2018ला गेलेले युक्रेनमध्ये नीटनंतर कामत सर थ्रू. मग डिरेक्टली जे सगळे प्रोसिजर्स असतात ते करून गेले. तेव्हा परिस्थिती खूप चांगली होती. आमचे क्लासेस चालू झाले नोव्हेंबरमध्ये. तसं कंटिन्यू राहिलं. फर्स्ट सेकंड इयर अगदी सुरळीत गेलं. त्यानंतर थर्ड इयर पण गेलं. त्यानंतर 2022मध्ये हा वॉर चालू झाला. स्टार्टिंगला फेब्रुवारीमध्ये एवढं वाटलं नव्हतं की एवढं होणार, पण न्यूज होत्या पण वाटलं नव्हतं, त्यामुळे वापस आलो नाही आम्ही. त्यानंतर अचानक फेब्रुवारीला 22 फेब्रुवारीला हे सायरन्स वाजायला चालू झाले. त्यानंतर अशीच परिस्थिती खूप गंभीर होती, कधी असा वॉर ऐकला नव्हता, त्यामुळे ते एक चालू होतं. त्यानंतर आईचा वगैरे सगळ्या फॅमिलीवाल्यांचा फोन यायला लागला, त्यामुळे ते एक भीती होती. त्यानंतर 2 दिवस आम्ही तिथे राहिलो, सायरन्स वगैरे वाजायचे, पण आमची हॉस्टेल्स वगैरे सगळे आम्हाला हेल्प वगैरे केलं. त्यानंतर आम्ही जेव्हा सायरन्स वाजायचे तेव्हा बंकरमध्ये जायचो. त्यानंतर 2 दिवसांनी आम्हाला अशी न्यूज आली आमच्या एम्बसीकडून की आता आम्ही क्रॉस करू शकतो, बॉर्डर वगैरे ओपन झालेले आहे. मग आम्ही बॉर्डरवर पोचलो. बॉर्डरवर पोचल्यानंतर आम्हाला तिथे जे इंडियन्स होते गव्हर्मेंट एम्प्लॉईज, त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली आपल्या गव्हर्मेंटमुळे. मग त्यांनी आम्हाला बॉर्डर क्रॉस करायला हेल्प केली. त्यानंतर आम्ही एअरपोर्टवर गेलो आणि सुरक्षित इथे आलो. फक्त थोडा प्रॉब्लेम जो झालेला तो बॉर्डरवर झालेला 2 दिवस, कारण तेव्हा नवीन नवीन होतं, त्यामुळे हेल्प यायला थोडा टाईम लागला, पण आली हेल्प. आणि त्यानंतर आपल्या पूर्ण गव्हर्मेंटने आम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचवलं सुरक्षित. नंतर आम्ही इथे आलो.
आता एवढी परिस्थिती असतानाही तुम्ही शिकत असताना तुमच्या मनावर काही ताण किंवा त्याबद्दल काही टेन्शन्स असं काय तुम्हाला जाणवलं होतं का?
नंतर जेव्हा मी गेले तेव्हा सायरन वाजायचेच, पण असं होतं की काही करून शिक्षण कंप्लीट करायचं आहे, त्यामुळे ते एक चालूच होतं. सायरन वाजायचे, पण आमचं असं होतं की क्लास असताना सायरन चालू झाले की आम्ही बंकरमध्ये राहायचो. त्यामुळे एक भीती होती की कधी कुठे काही होऊ शकतं, पण एक फेथ होता की नाही, कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे एक भीती होतीच, पण कसंही करून ते कंप्लीट केलं आहे.
युद्धजन्य परिस्थिती चालू असतानाही, शिक्षण करत असतानाही तिथे त्या पद्धतीचं शिक्षण तुम्हाला कशा पद्धतीचं शिक्षण त्याच्यामध्ये त्याच्यातनं जावं लागलं आणि ती परिस्थिती काय होती?
जेव्हा युद्धजन्य परिस्थिती चालू होती तेव्हाही शिक्षण कंटिन्यू केलं, पण ते सायरन वगैरे वाजत होते, कंटिन्यू होतं वॉर, त्यामुळे एक भीती होतीच. आईने सांगितलेलं चालेल वापस ये, पण असं होतं की नाही, एक चालू केलं आहे तर एक खतम मतलब हे पूर्ण करायचंच आहे.
पूर्ण करायचंच आहे.
त्यामुळे कंटिन्यू केलं. खूप सारी भीती होती, एक मेंटल स्ट्रेस होता की काही पण होऊ शकतं, की अचानक काही होईल आणि वापस यायला भेटणार नाही. पण असं होतं की मनात होतं की हे डिग्री पाहिजेच काही करून, त्यामुळे कंटिन्यू केलं. सायरन्स वाजत होते, त्यामुळे आम्ही बंकरमध्ये वगैरे जायचो. तिथे पण एक स्ट्रेस होता, मेंटल स्ट्रेस होता, फिजिकल स्ट्रेस होता, ते होतंच. पण त्यातून आम्ही तिथे पण आम्ही अभ्यास करायचो बंकरमध्ये वगैरे. असं कंटिन्यू करून हां, हो.
आईवडिलांचा पण एवढा पैसा घातलेला होता, तो पण वसूल व्हायला पाहिजे, हेही तुमच्या मनात कुठंतरी आलं असेल ना, कुठंतरी एवढा पैसा आईवडिलांनी घातला, मी एक गावातली मुलगी युक्रेनमध्ये गेली आणि युक्रेनमध्ये जाऊन त्या परिस्थितीची मात करून त्याच्यावर तू शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न केला आहेस. ते मला एवढं सांग की ह्या परिस्थितीतही असताना तुझं कॉन्टॅक्ट तुझ्या आईवडिलांबरोबर होत होतं का?
तेव्हा एवढा होत नव्हता, कारण नेटवर्क्स वगैरे डाऊन व्हायचे. त्यामुळे आईला टेन्शन येऊ नये म्हणून मी एक मेसेज टाकायचे की सगळं ठीक आहे. त्यामुळे आम्हाला एम्बेसीचे वगैरे, एम्बेसी पण कॉन्टॅक्टमध्ये होती, मेल थ्रू आम्हाला सांगायची की कुठे काय परिस्थिती आहे, त्याच्या अकॉर्डिंग आम्ही ॲक्ट करायचो. त्यामुळे तेव्हा एवढा कॉन्टॅक्ट नव्हता पॅरेंट्सशी. 2 दिवसांनी एकदा मी मेसेज वगैरे पाठवायचे, ते असं होतं.
आता तिथली एअरपोर्ट वगैरे सगळी ही प्रणाली बंद होती, सगळ्या गोष्टी होत्या. तुझा येण्याचा तिकडून प्रवास कसा होता? ज्यावेळी युद्ध चालू होतं आणि ज्यावेळी तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मूव्ह करायला सांगितलं, तुम्ही या आता हे करा, त्यावेळी तुम्हाला पाठवतेवेळी त्यांनी कुठच्या रूटने आणि कशा पद्धतीने पाठवलं ते जरा सांग.
त्यावेळेस वेगवेगळे बॉर्डर्स ओपन झालेले, पण मी रोमेनिया थ्रू आले. तर आम्ही बॉर्डरवर पोचलो आणि बॉर्डरनंतरचा पुढचा जो प्रवास होता त्यामध्ये आम्हाला गव्हर्मेंटने खूप हेल्प केली बॉर्डर क्रॉस करायला वगैरे.
तिथे आम्ही 2 दिवस ऑलरेडी होतो युक्रेनमध्ये वॉर चालू झाल्यानंतर. त्यानंतर आम्हाला मेल आला की आम्ही निघू शकतो. त्यामुळे आम्ही बस थ्रू निघालो, बॉर्डरवर पोचलो, रोमेनियाच्या बॉर्डरवर. मग तिथून तिथे आम्ही 2 दिवस थांबलो. तिथे एवढी पहिली हेल्प आली नाही, नंतर आम्हाला गव्हर्मेंटने मदत आली गव्हर्मेंट थ्रू.
मदत आली गव्हर्नमेंट,
त्यानंतर आम्ही क्रॉस केला, आम्हाला टेंट्स प्रोव्हाइड केलेले. मग आम्ही तिथे एक दिवस मी राहिलेले. आम्हाला जेवण वगैरे सगळं तिथे अवेलेबल होतं फ्री ऑफ कॉस्ट. त्यामुळे तिथे आम्हाला खूप हेल्प झाली. जेव्हा मी हे आईला सांगितलं तेव्हा ती पण एक रिलीफ फील झाला.
एक रिलीफ फील झाला त्यांना
त्यानंतर पुढे आम्ही आलो.
आणि त्या पद्धतीने तुम्ही इकडे आले.
हो.
बरं, तू इथे आल्यावर तुझं शिक्षण चालू होतं का? आता किती महिने इथे होतीस आणि शिक्षण कशा पद्धतीने चालू होतं?
मी आले मार्चमध्ये इथे आले, त्यामुळे आमचं सेमिस्टर संपतं नॉर्मली मेच्या एंडिंगला. त्यामुळे मी मार्चमध्ये आले. मार्च एप्रिल हे 2 महिने मी ऑनलाईन केले. त्यानंतर आम्हाला सुट्टीच होती. सुट्टीनंतर आम्हाला असं आलं मेल युनिव्हर्सिटी थ्रू की ज्यांना यायचं आहे तुम्ही येऊ शकता, ज्यांना ऑनलाईन कंटिन्यू करायचं आहे तुम्ही ऑनलाईन कंटिन्यू करू शकता. त्यामुळे मी आईला सांगितलं की मला जायचं आहे, पण आई असं की नाही, एवढे वॉर वगैरे चालू आहे. पण मग कसं कसं कन्व्हिन्स केलं, कारण MBBS असं आहे की ऑनलाईन तुम्ही एवढं शिकू शकत नाही, सगळं एकदम प्रॅक्टिकल्स वगैरे असतात. त्यामुळे असं होतं की मला जायचंच आहे. त्यामुळे मी असं आईला सांगितलं की जर स्टार्ट केलं आहे म्हणजे एक फुल स्टॉप द्यायला यायला पाहिजे. त्यामुळे मी कसं कसं कन्व्हिन्स करून राऊंड ऑक्टोबर एंडिंगला वापस गेले. आमचं सेमिस्टर स्टार्ट ऑक्टोबरलाच झालेलं. 15-20 दिवस मी ऑनलाईन केले, नंतर मी गेले. जेव्हा गेले तेव्हा मी 3 दिवसानंतर युक्रेनला पोचले, कारण युक्रेनचे एअरपोर्ट्स बंद आहेत, त्यामुळे असं फिरून जावं लागतं तुम्हाला. त्यामुळे आईला एक टेन्शन होतं, कारण मध्ये मध्ये रेंज भेटत नाही जेव्हा आपण कंट्री वगैरे क्रॉस करतो. पण मी मेसेज वगैरे टाकायचे, पण माझी आई खूप ब्रेव आहे, तिने मला सपोर्ट केलं. She was very supportive and helpful.
आता तिथे गेल्यावर शिक्षण कशा पद्धतीचं आणि कसं पूर्ण करून आलीस थोडक्यात?
तिथे आम्ही जेव्हा गेले स्टार्टिंगपासूनच मी ऑफलाईन चालू केलं, पण असं होतं की वॉर चालूच होता, त्यामुळे अगेन सायरन्स वगैरे वाजायचेच. तरी पण तिथले टीचर्स वगैरे पण आम्हाला खूप सपोर्टिव्ह होते. आमच्या गव्हर्मेंटने ऑलरेडी तिथे सांगितलेलं की काहीही प्रॉब्लेम झाला तर you should like help. त्यामुळे ते एक चांगलं होतं. त्यानंतर आमचं ऑफलाईन शिक्षण होतं, पण सायरन वाजले की आम्ही बंकरमध्ये जायचो, मग तिथे अभ्यास करायचो. टीचर्स आम्हाला बंकरमध्ये शिकवायचे. असं 2 वर्ष चालूच होतं. त्यामुळे 2 वर्ष कसे कसे संपवले प्रॅक्टिकल्स वगैरे करून.
आणि आता तू पूर्ण डॉक्टर बनून आली.
हो, मी आता पूर्ण डॉक्टर होऊन आले.
आपल्याजवळ आता मानसीचे आई वडील आहेत. युद्धजन्य परिस्थितीमध्ये एवढी गंभीर परिस्थिती असतानाही आपल्या मुलीला त्यांनी युक्रेनमध्ये पाठवलं शिक्षणासाठी, डॉक्टरी करण्यासाठी. त्याबद्दल त्यांच्याकडनं माहिती करून घेऊया की काय परिस्थिती होती आणि मानसिक काय तणाव होता. नमस्कार मानसीच्या आई, तुम्ही मला सांगा, तिला पाठवलं ज्यावेळी त्यावेळी तुमच्यावर कशा पद्धतीचा एक ताण होता?
हो, तिची इच्छा होती MBBS करण्याची, त्यामुळे आम्ही पाठवलं. आणि नंतर ही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस खूप भीतीदायक वातावरण होतं, एक टेन्शन होतं. म्हटलं आपली मुलगी एवढ्या लांब आहे आणि ती कशी इकडे येईल हे ह्याची एक खूप मोठं टेन्शन होतं. पण आपल्या भारत सरकार, मोदी सरकारने त्याच्याबद्दल म्हणजे युद्धजन्य परिस्थिती असतानासुद्धा त्या मुलांना त्या युद्धजन्य परिस्थितीमधून कसं बाहेर काढता येईल ह्याच्यासाठी खूप त्यांनी प्रयत्न केले. आणि त्यामुळे मोदी सरकारने जे प्रयत्न केले त्यामुळे आमची मुलगी ही एवढ्या स्ट्रगल करून म्हणजे तिथं आपल्या बॉर्डरवरती खूप तिला 2-3 दिवस थांबावं लागलं. पाऊस बारीकसारा पडत होता आणि खूप गर्दी होती, खाणं पिणं वगैरे सगळ्याचा त्रास झाला. पण तेवढ्यातूनही या सरकारने आम्हाला त्या मुलांना अगदी विनामूल्य भारतामध्ये आणण्याची सुविधा केली. त्यामुळे एक जे टेन्शन होतं किंवा ते जरा थोडंसं कमी झालं किंवा मुलगी आपली येणार सुरक्षित तिथून घेऊन येणार हे ह्याची एक खात्री झाली. आणि सगळ्यात पहिले म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस युद्ध चालू झालं त्यावेळेस तिथे सतत सायरन वाजायचे, मुलांचं म्हणजे संपर्कसुद्धा होत नव्हता. 2-2 दिवस मुलांशी आमचं बोलणं होत नव्हतं. त्यामुळे खूप असं टेन्शन यायचं की बाबा आपल्या मुलीचं नेमकं काय परिस्थिती तिथं आहे. तर मध्ये मग ती कधीतरी मॅसेज करायची आणि ज्यावेळेस असे सायरन वाजले त्यावेळेस ते त्यांच्या हॉस्टेलला खाली बंकर होते आणि त्या बंकरमध्ये ते बसायचे. नंतर 2-3 दिवसांनी मग त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणजे ह्या सरकारने सुविधा केलेली आहे. आणि मग ती मुलं ना जसं आहे तसं आपलं साहित्य घेऊन बाहेर पडली. आणि मग बाहेर पडतानासुद्धा भीती, रस्त्यात कुठेतरी बॉम्ब पडेल का किंवा काय होईल का जोपर्यंत बॉर्डरवर येईपर्यंत. आणि तिथून मग त्यांनी बॉर्डरनंतर मग व्यवस्थित सुरक्षित दिल्लीपर्यंत आणि इथपर्यंतसुद्धा विनामूल्य मुलांना आमच्या घरपोच केलं. त्यामुळे ते एक टेन्शन कमी झालं आणि तिथल्या लोकांचाही काही त्रास झाला नाही. त्यामुळे MBBS करताना तिला बाकीचा त्रास काही झाला नाही. म्हणजे मुलगी असूनसुद्धा मी पाठवलं आणि बाकी तिथं कसली भीती नाही. म्हणजे कोणचे म्हणजे इथे जसं आपल्या मुलगी बाहेर आल्यानंतर काहीतरी भीती असेल किंवा तसं तिला बाकीचा काही त्रास झाला नाही. थोडं फक्त युद्धजन्य परिस्थितीमध्येच आम्हाला थोडीशी भीती वाटलेली की मुलगी आपली पूर्ण आणि परत इथं आल्यानंतर पुन्हा तिकडे बोलवतील का नाही याचीही भीती होती. अर्धवट शिक्षण आणि तिकडचं शिक्षण इकडे चालणार नाही, त्यामुळे असं वाटलं की परत हे MBBSला घेतलेलं आहे, तिची इच्छा पूर्ण होईल की नाही. पण त्या सरकारने परत बोलवलं आणि मग ती परत तिथं गेली आणि सगळं पूर्ण शिक्षण करून व्यवस्थित पुन्हा घरपोच आली.
मानसीचे वडील, मला सांगा, घराण्यातला एक घरंदाज व्यक्ती, एक मोठं दडपण असतं आपल्या मुलीला परदेशात पाठवणं आणि युद्धजन्य परिस्थितीत ते पाठवणं आणि तिच्याकडनं ते सगळं शिक्षण करून घेताना एक मनावर मोठं दडपण येत असतं. तसं काही तुमच्या बाबतीत घडलं आहे का?
हो, तसं घडलेलं होतं. कारण तिनं पहिलं ते इच्छाच होती MBBS मी करणार आणि तिनं पहिलं स्ट्रगल केलेलं होतं, मी जाणार. म्हणजे आल्यानंतर ते एक साधारणतः इथे ते एक महिना हे ऑनलाईन केलं तिनं आणि लगेच ती पुन्हा गेली युक्रेन. जाताना तिला जरा प्रॉब्लेम झाला बराच, कारण तिकडनं युद्ध सुरू होतं, जायचं कसं. मग ते इकडनं ह्याला गेली त्या हंगेरीला, हंगेरीवरनं मग तिकडनं त्या त्यांची मिलिटरी होती, त्या लोकांनी मग हिला सपोर्ट करून हॉस्टेलपर्यंत पोचवलं.
म्हणजे एक मोठंसं असं दडपण तुमच्यावर होतं, एवढं नक्कीच आहे.
हां, हो. आणि मोदी सरकारने पण त्यांना एक बरंच हे केलेलं, हां, सहकार्य केलेलं.
सहकार्य केलेलं आहे. हां. आता जी मुलं आहेत, सुशिक्षित आहेत, शिकतायत, चांगलं शिक्षण घेत आहेत, पण त्यांना पुढे जायचं आहे आयुष्यात, अशा परिस्थिती किंवा प्रसंग येऊ शकतात, त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी माझ्या मुलीची जशी इच्छा होती, या नीटला मार्क तर 300 पडलेले तिला, आणि इथे माझी एवढी परिस्थिती नाही की इथे एवढ्या पैसे घालून मी तिला शिकवू शकते. त्यामुळे मी सावंतवाडीत कामत म्हणून आहेत, त्यांनी मला खूप सहकार्य केलं तिच्यासाठी आणि मी तिला एज्युकेशन लोन काढून शिकवलेलं आहे. म्हणजे माझी एवढी हे नव्हती की बाबा तिला MBBS करण्याची, पण तिची इच्छा असल्यामुळे मी तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी मग असंच बऱ्याच विद्यार्थ्यांची इच्छा असते आणि पालकांनी तेवढं हे घ्यायला हरकत नाही. जशी मी माझ्या मुलीला खंबीरपणे सपोर्ट दिला आणि तिला पाठवलं, म्हणजे असं सहकार्य करायला हरकत नाही.
सहकार्य करायला
किंवा मुलं करतील का नाही, पैसे घालूया का नाही, असं ना माझ्या मुलीने मला सांगितलेलं तू पैसे घाल, मी पूर्ण तुला तुम्ही MBBS करून दाखवते. तसं मग आपण मुलांना मोटिवेट केलं पाहिजे की बाबा करतात ना, तर आपणसुद्धा थोडंसं सहकार्य केलं पाहिजे. आणि काही हरकत नाही मुलांना बाहेर वगैरे घालायलासुद्धा, बिनधास्त मुलांना घालायचं, कारण शेवटी मुलांची इच्छा ही सगळीकडेच सगळं मिळणार नाही. थोडंसं स्ट्रगल करून आणि मुलं आपण अगदी प्रेमाने जवळच मुलांना ठेवला तर ते आपल्या इच्छा पूर्ण करू शकणार नाहीत. त्यामुळे मुलांना सपोर्ट करावा प्रत्येक पालकांनी.
करणं गरजेचं आहे. आता आपण पाहिलं की आपल्यासोबत मानसी सावंत होती, ती MBBS होऊन युक्रेनमधून आलेली आहे. युद्धजन्य परिस्थिती होती, भरपूर त्रास होता, ताण होता, तणाव होता. कशा परिस्थितीत तिनं अभ्यास केला आणि त्या अभ्यासावर मात करून आपल्याला जी डिग्री मिळायला पाहिजे ती त्यांनी हासिल केली होती. शेर्ल्यातील बांदा नजीक शहराच्या बाजूला असणारं शेर्ला हे गाव सावंतवाडी तालुक्यातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाव असूनही गावातली एक मुलगी बाहेरच्या देशामध्ये जाते आणि युद्धजन्य परिस्थितीमध्ये ती फाईट करून आपलं MBBSचं शिक्षण पूर्ण करते. तिच्या आईने पण सांगितलेलं आहे की ती शिक्षण करत असताना तिला जे ती शिक्षण करत होते तिला आम्ही सपोर्ट केला, आम्हालाही ताण होता, तणाव होता, सगळ्या गोष्टीचा त्रास होत होता, तरीही तिने इथे येऊन आल्यानंतरही ती पुन्हा गेली आणि पुन्हा आपलं शिक्षण कंप्लीट केलं.
सांगायचा एवढाच उद्देश आहे की शिक्षण ज्यावेळी घेत असताना त्यावेळी आपण विचार केला पाहिजे की त्या शिक्षणाचा केवढा आपल्या आयुष्यात फायदा आहे. तो फायदा आज मानसीने करून दाखवलेला आहे आणि ती स्वतः MBBS झालेली आहे. अशाच काही कोकणातील मुलांना भरपूर शिक्षण घेतात पण मार्ग भेटत नाही. मार्ग सापडण्यासाठी इकडे तिकडे फिरत असतात आणि काही वय निघून गेल्यावर त्यांना तो मार्ग सापडत नाही. म्हणूनच त्या शिक्षणाचा पुरेपूर वापर करा आणि तो मार्ग सापडण्याचा प्रयत्न करा आणि आपलं ध्येय ठेवा आणि व्यवस्थितरित्या शिक्षण पार करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि सगळ्याकडे प्रसारित करा, कारण हा मोटिवेशनल व्हिडिओ आहे आणि लोकांना हा पोचण्याची खूप गरज आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Sherla.